दिवाळी सणानिमित्ताने सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. दिवाळी हा सण रोषणाईचा, झगमगाटाचा आणि आतषबाजीचा. शहरामध्ये होत असलेली दिव्यांची सजावट, आकर्षक रोषणाई, कंदील, त्याचबरोबर फटाक्यांची आतिषबाजी यामुळे परिसर सजून जातो. यातच आता नेरळमधील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील सर्व रस्ते प्रकाशमय झाले असून सरपंच महेश विरले यांनी रस्त्यांवर झगमगाट करून परिसराच्या सौंदर्यात भर टाकली आहे. कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले यांच्या माध्यमातून परिसरातील सर्व रस्त्यांवर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. प्रत्येकजण आपापल्या घरावर आकाशकंदील लावून तसेच विद्युत रोषणाई करून दिवाळीचा सण आनंदाने साजरा करतो. त्यातच आता महेश विरले यांनी रस्त्यांवर विद्युत रोषणाई करून नागरिकांच्या आनंदात भर घातली आहे. सातत्याने समाजोपयोगी कार्यक्रम राबवून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे महेश विरले हे दिवाळी सण देखील आपल्या परिसरातील सर्व नागरिकांसोबत साजरी करत असतात. इतकंच नव्हे तर आपल्या कार्यक्षेत्राबाहेर जाऊन पंचायत समिती गणात देखील ते दिवाळी निमित्ताने भेटवस्तू वाटप करत असतात. यंदाच्या वर्षी देखील महेश विरले यांनी स्वतः घरोघरी जाऊन नागरिकांची भेट घेऊन त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. त्यासोबतच दिवाळी निमित्ताने भेटवस्तू देखील दिली. गेले अनेक वर्ष महेश विरले यांच्या माध्यमातून नागरिकांची दिवाळी गोड केली जाते. त्यामुळे दिवाळीच्या या आनंददायी सणानिमित्ताने परिसरात झालेली विद्युत रोषणाई पाहून आता नागरिक देखील महेश विरले यांच्या कामाचं कौतुक करतायत. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.